कारण मार हाय गोर म्हणा म्हणा आवडा पाठिंबा दिले।
ते समाज पुरवता सोबत
गाडी तार सोबत पूर्ण समाज छ।
तार बेटी छे उसेर हमार भी
बेटी छौ। सारे दुनिया
हाई हाई बाळ
सही जल्दी जल्दी करो कागज लो।
सही सही वो मागरे
वत्रा चिटको मत अत्रा अत्रा जेर सही गीत चालू एवढी चालू। महिलांना जाऊ द्या।
काल रामनगर तंड्यामध्ये एका अकरा वर्षाच्या Banjara समाजाच्या चिमुकलीवर अन्याय झालेला आहे, बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण Banjara समाज एकत एकवटलेला आहे। आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले। मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे, तिला ब्लिडिंग झालेली आहे, तिच्या गळ्यामध्ये कपडा कोंबल्यानंतर तिचा हा आवाज दाबला गेलेला आहे, मधून ती गळ्यामध्ये सूज आहे, बाहेरून गळ्याला सूज आहे, तिच्या ओठावर चावलेला आहे, चाकूचा धाक दाखवून अकरा वर्षाच्या चिमुकलीला चिमुकलीचा एकतीस वर्षाच्या पारधी समाजाच्या मुलानं बलात्कार केलेला आहे। आणि आमची मागणी ही आहे, या दीपक भोसले, बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे। त्या आरोपीचे पाचही घरं आमच्या तंड्यामधून हद्दपार करा आणि नाहीतर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन आम्ही देऊन आलो। कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल।
वर्षीय मुलीला त्या दूध दूध घेऊन घरासमोर जात असताना त्या मुलीला उचलून पत्राच्या शेडमध्ये नेऊन ती मुलगी खूप मोठ्या प्रमाणाने आताच करत होते, आरडत होते. त्यावेळेस त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्या पालकांना कळालं. त्यावेळेस त्या मुलाला बाहेरून दरवाजाच्या तोडण्याचा प्रयत्न केला गाववाल्यांनी, पण त्या
सर ऐका, ठेस आमच्या काळजाला लागली, आमचा आक्रोश पण ऐकू वाटलं चाललंय का सर? असं नको, हे बरोबर नाही। आरोपीला फाशी, आरोपीला हद्दपार। तर तू सोबत कस काय होतीस तुझी आम्ही बघतो म्हणाले, म्हणजे इथपर्यंत त्यांची मजाल कस काय वाढती? हा? आता जोपर्यंत आम्ही कायदा हातात घेतला नाही Banjara समाजाने, तोपर्यंत आम्ही प्रशासनाची वाट पाहतोय। प्रशासनाला योग्य आम्हाला न्याय दिला तर बरं, नाहीतर माझा समाज माझ्या हातात नाही सर। पण आता इथून पुढे आमचा समाज सहा महिने ऊसतोड कामगार म्हणून घराच्या बाहेर जातो. सहा महिन्यानंतर त्यांची आई नसती, वडील नसती, त्यांची आजी किंवा आजोबा आणि लहान लेकरं हे सहा महिने तिथं राहतात. मग त्यांना आम्ही कोणाच्या भरोश्यावर सोडायचं? गावामध्येच जर आरोपीचे घरं आणून बसवले तर आम्ही राहायचं कोणाच्या भरोश्यावर? आमचे लेकरं सोडायचे कोणाच्या भरोश्यावर? पण आमचं पोटही जगत नाही, आम्ही जगायचं तरी कसं? सहा महिने नाही गेलो तर पुढचे सहा महिने आम्ही खाणार काय? आमचे प्रश्न फार गंभीर आहेत सर. इतकं तुम्ही सिरियसली दखल घेतात आणि त्या पाचही घरांना हद्दपार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
ती छोटी चिमुकली सगळं तोंड त्याचं सोडून काढायला आहे, नरड दाबलेला आहे, उई तर तुम्हाला सांगते अशी सुरी लावलेली आहे.
हालाकीची परिस्थिती आहे सर. सर मला हम्म ह्या गळ्याच्या साईड साईडनं सूज आहे सर.
जर आवाज करशील तुला मी कापून टाक, सगळं सुजलेलं आहे.
मध्ये जे कपडा कोंबला होता त्यामुळे इंटरनल सूज आहे. आम्ही तिला आता कॉफी द्यायला गेलो, तिला कॉफी सुद्धा पिता येत नव्हती सर. कसं
तुमची पण मुलगी आहे सर, ती एवढी चिमुकलीवर तुम्ही जर त्यांची परिस्थिती जर तुम्ही आता बघसाल,
त्या लेकराचं जिंदगीचं वाटोळं कर.
त्याच त्याच गांभीर्याने आम्ही घेतलेला आहे तो, त्याच गांभीर्याने आम्ही त्याला रिस्पॉन्स पण करतो.
ते घरा उठवा.
तुमचे चांगले नाही सर. हे पोरं हे पोरं हे पोरं माझे चांगले नाहीत सर. हे पाच घरं उद्या जाळायला मागं पुढे बघणार नाहीत. मी आज सांगून जाते सर.
उद्या नाही, अख्खा महाराष्ट्राचे Banjara समाज त्याला शिक्षा.
नाही सर, मी काय
हंड्रेड पर्सेंट होणार.
तिला कापितो.
त्या महिलांना आता कॉल आला कोणाचं तरी, त्या मुलीसोबत तुम्ही का गेलात म्हणून मी तुम्हाला पण सोडणार नाही.
बस आमच्या
सोडणार त्या बाईची त्यांची गाव हे द्या कारवाई.
आम्ही कारवाई करू त्यांच्यावर. विनंती राहील की कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही. परत एकदा सांगतो, कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही. कारण असं आहे, आपण काहीतरी हे करतो, मोमेंट एखादी गोष्ट करतो आणि कायमस्वरूपी कोणी आपल्या याच्यावरती नावावरती येऊन पडतात आणि आपलं भविष्य खराब होत.
राहू द्या आता पूर्ण कारवाई करताय.
चल.
अपराधी हाय अपराधी रच वो अपराधी ना अशी एवढू आई आपण शेर मागणीच तो आई केवळ તમાર તાંડેર છોરી છે. हाय छोरी पूर्ण गोर Banjara पूर्ण महाराष्ट्र समाजर गोर भाई તમાર कुठलाच जिंतूर तालुकाती गोर सेना तालुका अध्यक्ष ये नाते मा તમાર दुःखमय शामिल छू. आणि पूर्ण महाराष्ट्रभर जर समजा आपण भेनेना आपण बेटीनं जर न्याय न मिळो तो हाई आंदोलन हाई मोर्चा येरपेक्षा जे आपण खूप तीव्र करताय आणि बेटीना आपण खूप न्याय देताय या सर आपण सेवन मळण भळण पार्टी पक्ष संघटना या शे बाजून रकाडून दाणे आपण एक दिले ती एक म्हणे ती अंगा आयवाळे काळेमाय आपण लढ्या. और साथोसाथ जे आपण आरक्षणावर मुद्दोच हा बी घणो महत्वाचं. जर बाई केला का आपण उन्हें कायदेर ज्ञानच ओ केला जर आज जर समजा अट्रॉसिटी सारखो गुन्हो जर आपण जर समजा एस टी कॅटेगरी रहते तो आज छोरा अंगेर अपराधी बट आज फाशीवर मागणी सुद्धा करायला गरज पडते कोणी आपण. पण आज आपण घणो लागलो न्याय सारू तो आपण सेवन मळण भळण हा आरक्षणावर बी लढा आपण उभो कर्या. आत्रा बोलतोय मग सांगू जय गोर जय मरेमा.
जय सेवालाल, जय सेवालाल.
कोण तांड्या माहिती एकदम दंडालो हातेम दंडा दंडालो आणि तांड्यार बाहेर काढो.
चाल चाल. हा चाल चाल. बस चल.